माझं नाव अंतोन श्यामसुंदर गायकवाड आहे. मी Nagapur M I D C, तालुका जिल्हा अहिल्यानगर. मी अ, स साधली संतनगर, पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी राहतो आहे. मला अश्विनी बाळासाहेब आल्हाट, माझी प्रियसी, हिने मला भरपूर फसवलं. आज मला आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे. माझ्या इथं अश्विनी अ, चपात्या लाटायला हॉटेलमध्ये कामाला होती आणि मी तिला तिने माझ्यासंग प्रेम केलं. प्रेम केल्याच्या नंतर तिला माझे मुलं बाळं होत नव्हते. तिने ऑपरेशन केलेलं होतं. त्याच्यामुळं तिने तिच्या म- मी म्हणलो, तुला माझे मुलं नाहीत, तर ती म्हणली, मग एक काम करा, माझ्या मुलीसंग तुम्ही लग्न लावा, मग तिला मुलं बाळं होते ना. आणि मग ती खानापूरची जी प्रॉपर्टी आहे सत्तर लाख रुपयाची, ती मी अ, तू मला माझ्या मुलीच्या नावं कर. मी म्हणलं, ती मी करू शकत नाही, कारण ती मुलगी माझ्या मुलीप्रमाणे आहे. मा- माझ्या मुलीच्या वयात आहे, मी असं करू शकत नाही. ती म्हणली, जर तू क- केलं नाहीस तिच्यासंग लग्न, तर मी तुझ्यावर बलात्कारचा गुन्हा दाखल करीन. मी कायद्याला भिवून, समाजाला भिवून, माझ्या परिवाराला भिवून, मी आ तिच्या अ, याला भिवून मी त्या तिची मुलगी अश्विनी अ, अर्चना अ, बाळासाहेब आल्हाट हिच्या संग लग्न केलं. आणि ते फक्त लग्न आमच्या तिघांमध्येच त्यांच्या घरी या घरी झालेलं आहे. आणि ते आम्ही बायबल बायबल येशू ख्रिस्ताच्या वचनाप्रमाणे, बायबलमध्ये दिलेल्या वचनाप्रमाणे मी ती संग लग्न केलं. एक प पाच डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी रग लग्न झालेलं आहे आमचं आणि त्याला वर्ष होऊन गेलेलं आहे. त्या वर्षामध्ये अ, तिला मुलं बाळं होऊ नये म्हणून मी अ, तिला म, पैठण इथे एक अ, मेडिकल आहे, त्या मेडिकलमधून मी तिला अ, मालाडीनच्या गोळ्या आणून देत होतो तिच्या आईजवळ, अश्विनीजवळ, आणि ती त्या मुलीला चारीत होती. त्याच्यामुळं ती काय गरोदर राहू राहू शकली नाही. आणि दिनांक एकवीस तारखेला मा मी माझी प्रॉपर्टी खानापूर या ठिकाणची मी विकण्यासाठी काढली. तिचे पैसे अ, तिला कळालं का हे विकणार आहे, मग हे पैसे जाते, तर त्याच्यामुळं तिने काय केलं, माझ्या संग भांडणं केले. ती प्रॉपर्टी विकायची नाही, नाही तर मी पैठण पोलीस स्टेशनमध्ये तुझ्यावर गुन्हा दाखल करीन, अशी धमकी दिली. त्याच्यानंतर तिची मुलगी अर्चना अंतोन गायकवाड हिने अ, लगेच तिला म्हणले, मम्मी तू चुप बस, गपचूप झोप तू काय ब असं म्हणून आमचे भांडणं मिटवले. त्याच्यानंतर आम्ही झोपून गेलो. सकाळी मी शौचालयास गेलो असता ते त्या ठिकाणी अश्विनी आणि तिची मुलगी अ, न- अ, हे पोलीस स्टेशनला गेले आणि माझ्यावर अ, पोस्को अंतर्गत बलात्कारचा गुन्हा दाखल केला. आज अ, या ज्या पीडित महिला आहेत, मुली आहेत, त्यांच्या पोलीस स्टेशन एक एक दिवस केस घेत नाही, दोन दोन दिवस, आणि हिचं फक्त या अर्ध्या घंट्यात एक घंट्यात बलात्कार पोस्कोप्रमाणे गुन्हा दाखल केला. आ, हे लय मोठा अन्याय झाला आहे माझ्यावर. आणि तिथेच पैठणचे पी एस I Sanjay Deshmukh हे पैठणमधील वाळू तस्करी करतात. मी एक पत्रकार आहे, तेज खबर महाराष्ट्र न्यूजचा यूट्यूब चॅनल आहे. त्याच्याबद्दल मी अ, भरपूर अ, अर्ज बिर्ज देऊन त्याच्या विरोधात उपोषणाला बसलो. त्याच्यानंतर गोदावरी मातामधील, गोदावरी नदीमधील ज्या अ, वाळू उपसा होतो त्याच्या विरोधात ज- मी उपोषणाला बसल्यामध्ये ती वाळू बंद झाली होती. आता ती वाळू भरपूर चालू झाली आहे. माझ्यावर खोटार गुन्हा दाखल केलेला आहे आणि हे सगळं कारस्थान संजय अ, देशमुख पी एस आयचं आहे. यांनी मिळून, ह्या मोठ्याल्या राजकारण्यांनी, तहसीलदारनी, सगळ्यांनी मिळून माझ्यावर लय मोठा अन्याय केलेला आहे. तरी न्यायाधीश देव न्यायदेवतांनी, स- समाजाने, जनतेने मला न्याय द्यावा. एक पत्रकाराला आज आत्महत्या करण्याची वेळ आहे. जे सत्य परिस्थिती हा होती त्याच्यापासून मला दाबण्यात आलं आहे. त्याच्यामुळं मला न्याय द्यावा ही नम्र विनंती.